मध्ये अतिशय मोठं कर्तृत्व गाजवलं असेल, पण तुम्ही एका गोष्टीने वंचितच राहिला असाल आणि ती म्हणजे कोणती, तर कौतुकाच्या गोष्टीने वंचित राहिला असाल. तुम्ही मोठमोठी कर्तृत्व गाजवली असेल, तालुक्यात तुम्हाला नाव असेल, पण आपल्या गावात आपल्या भावकीत ज्यांनी आपलं कौतुक करायला पाहिजे त्यांच्यापासून आपण वंचित राहिलोय. आणि ज्यांचं काहीच धारिष्ट नाही, ज्यांचं काहीच कर्तृत्व नाही, ती आपल्या भावकीतली छोटी छोटी लोक त्यांनी थोडंफार कर्तृत्व गाजवलं तर एवढा मोठा त्यांचा गाजावाजा केला जातो. पण ज्यावेळेस आपल्याला अख्खा तालुका डोक्यावर घेतो आणि आपल्या गावातूनच आपल्या भावकीतूनच जर आपल्याला डावललं जातं, अशी अनेक उदाहरणं आपल्याला डोळ्याने पाहायला भेटतात. म्हणजे म्हणतात ना, अख्ख्या देशाने राष्ट्राने तुम्हाला कोणताही पुरस्कार देऊ द्या, पण तो पुरस्कार कोणत्या पुरस्काराच्या पेक्षा छोटा आहे? आपल्या गावाने दिलेल्या पुरस्कारापेक्षा छोटा आहे. आणि राग मानू नका, ज्यांची वयाची साठी ओलांडली त्यांना आता विचार करायचा आपला परतीचा प्रवास चालू. परतीचा म्हणजे देवा घरी जायचा, त्यामुळे अजिबात विचार करायचा नाही, दोन गुंठ जागा घ्यायचा. आता नाही विचार करायचा एखादा मजला वरती चढवायचा. आता एकच विचार, त्या देवाचं माझं अंतर कसं कमी होईल. मग त्यासाठी प्राथमिक अवस्थेतली पहिली पायरी काय? श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, कोणत्या तरी देवाला आपलंस माना. जर देवाला आपण आपलंस मानलं नाही तर तुकोबाराय म्हणतात तुम्ही या जन्मामध्ये येऊन काहीच केलं नाही, काहीच केलं नाही. पण लोक देवाला कधी मानणार आहेत आपलंस? ज्यावेळेस लोकांना त्याचं कोड पडल. म्हणजे एखादा व्यक्ती सोनोरी गावातला, त्याला म्हणलं स्वारगेटला जा, आणि स्वारगेटला गेलं तर बरं पोचले बरं का वकील साहेब स्वारगेटला, बरं आता पुन्हा सोनेरीला ये. तो आल्यानंतर प्रतिप्रश्न करणार आहे, जर मला पुन्हा सोनोरीला बोलवायचं होतं तर मला स्वारगेटला लावलं का? अगदी असंच जर आपल्याला कोणता ना कोणता देव करून घ्या तुकोबाराय म्हणतात, तर आपल्याला प्रतिप्रश्न केला जाईल की आम्ही कोणता ना कोणता देव का करून घ्यायचा. आता तसे अनेकांचे देव असतात बरं का. म्हणजे पाहायला गेलं आता एखादा दिवा आहे आणि दिव्याचा प्रकाश आहे. मला सांगा बरं, दिवा आणि प्रकाश वेगवेगळे आहेत का एक आहे? एकच आहे ना. दिवा विझवल्यावर प्रकाश सापडेल का? अजून जवळचं उदाहरण देतो. एखादा म्हणलाच मला पोरगाच नाही पाहिजे, मला डायरेक्ट नातूच व्हायला पाहिजे, होणार आहे का? नाही. आता जवळचं उदाहरण आलं कळते. अगदी तसंच एखाद्या मुळाशिवाय कशाचंच अस्तित्व नाही. अगदी तसंच आपण जर एखाद्या भगवंताला आपलंसं मानलं नाही तर अंधारामध्ये एकांतामध्ये ज्या वेळेस सगळ्या ठिकाणाहून आपल्याला डावलं जाईल आणि यम देवताच्या समोर आपण उभं राहू, त्यावेळेस आपली बाजू मांडण्यासाठी कोणता तरी देव आपला पाहिजे ना.
एखादं लहान लेकरू आहे, ती शाळेत जायला त्रास देतं का नाही? आई मला शाळेत जायचं नाही, जाणं गरजेचं आहे, पण त्याला त्याचं ज्ञान नाही. अगदी तसंच देवाला मानणं गरजेचं आहे, पण ते अनेकांना त्याचं ज्ञान नाही. अहो काय करणार, नुसतं देव धर्म शब्द जरी कानावर पडला ना त्यांना त्याची अलर्जीच आहे. म्हणजे काय काय धुळीची अलर्जी असते ना, काय काय देवाचं नाव घेतलं, काय काय धर्माचं नाव घेतलं ना, याला असलं काय सांगू नका म्हणतात. ज्याला कोणी पाहिलं नाही त्याला आम्ही मानत नाही. आतर देवा. काय काय जण लय बोलतात, तुमचा देव खरा आहे ना, मग खरा आहे. मग तुमच्या देवाने अख्खी पृथ्वी निर्माण केली ना, केली. मग तुमच्या देवाने जर अख्खी पृथ्वी निर्माण केली असल तर तुमच्या देवाला त्याची काय देवळं बांधता नाही आली का? विचारणारे लय प्रश्न विचारतात. तुमच्या देवाने अख्खी पृथ्वी निर्माण केली, त्याला त्याचं देऊळ बांधता येत नाही का? मग त्याला आमचा असं उत्तर आहे, आमच्या देवाला त्याची देवळं बांधता आली असती, पण आमच्या देवाला असं कुठंतरी वाटतं की त्याच्या भक्तांमध्ये सेवा करण्याची एक प्रेरणा निर्माण व्हावी म्हणून देव आम्हाला ती संधी देतो एखादं मंदिर स्थापन करायला, एखादा अखंड हरिनाम सप्ताह चालू करण्याकरिता, त्या साधू संतांची सेवा करण्याकरिता. पैसा कमावताना कष्ट आहे, पैसा सांभाळताना कष्ट आहे, आणि पैसा सोडून मारताना कष्ट आहे. प्रत्येक ठिकाणी पैशासोबत चिंता आलेलीच आहे. पण ज्याचा त्याचा देव वेगवेगळा असतो. जसं मी सांगितलं, माता माऊलीचं कोणाचा गणपती बाप्पा असेल, वारकऱ्यांचा विठुराय असेल, शैवांचा महादेव आहे, काय काहींचा भैरवनाथ पण असेल, काय काहींचा मस्कोबा पण असेल, काय काहींचा मसोबा पण असेल, पण कोणता ना कोणता तो देव मानत असेल. म्हणजे असते ना, आता तर नाही राहिलं तसं, प्रत्येकाकडे गाड्या आल्या. एखादी बाजार स्पेशल गाडी असायची, बाज यात्रा स्पेशल असते माहितीये, तशी बाजार स्पेशल गाडी असायची. सगळी पिशवी घेऊन कुठे चालली आता? बाजाराला चालली. पूर्वीचा काळ. आणि बाजारात गेल्यानंतर सगळी एकाच दुकानात जातात का? जो तो आपल्या सोयीनुसार वेगवेगळ्या दुकानात जातो. आणि आल्यानंतर सगळ्यांच्या पिशव्या तपासा बरं, सगळ्यांच्या पिशवीत असणारा माल सगळा वेगवेगळा असतो. जसं प्रत्येकाच्या इच्छेनुसार त्याचा कोणता तरी आवड निवड ठरलेली आहे, तसा प्रत्येकाला तुकोबारायांनी स्वातंत्र्य दिलं पहिल्या चरणात. तुम्ही आमच्याच विठुरायाला माना असं आम्ही म्हणत नाही, पण कोणत्या तरी देवाला माना. कारण तुकोबारायाला माहितीये, काय माहिती तुकोबारायांना, की माझ्या विठुरायापाशी जाणारे मार्ग इतर देवतांपासून वळून कुठे येतात? इथंच येतात. त्यांना सरळ सांगितलं ना जेजुरीला असं जा, ते तसं जाणार नाही. ते म्हणणार आम्हाला बारामतीला जायचे, बारामतीवरून आम्हाला निरेला जायचे, मग जेजुरीला जायचे. पण तुकोबाराय म्हणले कसं का होईना तुम्ही देवाच्या भक्तीला लागा. तेच अभंगाचं प्रथम चरण.